नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाचे लक्ष लागून राहिलेला विषय म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. फक्त शेतकऱ्यांची कर्जमाफी नव्हे तर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. कारण कर्जमाफीची घोषणा होते, त्यानंतर काही अटी शर्ती, काही काही नियम लावले जातात आणि लाखो पात्र शेतकरी याच्यामध्ये अपात्र होतात आणि येणाऱ्या प्रत्येक कर्जमाफीकडे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आशेने पाहत राहावं लागतं. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार का, त्याविषयीचे सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, राज्यामधील आपण पाहिलेलं आहे की जी काही नैसर्गिक आपत्तीमुळे आलेली जी काही दाहकता आहे अतिशय गंभीर आहे. शेतकरी अक्षरशः कर्जाच्या बोजाखाली दबलेला आहे आणि याच्याच मध्ये आपण जर पाहिलं तर बँकांच्या माध्यमातून आता वसुलीचा तगादा देखील लावला जात आहे आणि याचे गंभीर परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. मित्रांनो, याच्यासाठी शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कर्जमाफीची मागणी केली जात आहे. शासनाच्या माध्यमातून सत्तेवरती येण्यापूर्वी, निवडणुकांपूर्वी जाहीरनामा, वचननामा प्रसिद्ध करून या कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. हाच जाहीरनामा, हेच वचन पूर्ण करावं अशा प्रकारची मागणी सर्वसामान्यांच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जात होती आणि अखेर हीच मागणी आता सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून देखील लावून धरण्यात आलेली आहे. मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विजय वडेट्टीवार यांच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफीची असलेली गरज, राज्यातील कर्जवसुलीची असलेली दाहकता ही पाहून ही दर्शवून देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत दिलं जाणारं मानधन देखील परस्पर लाभार्थ्यांच्या खात्यावरून हे कर्ज वसुलीमध्ये वगळती केलं जात आहे. अशा प्रकारे या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलं जाणारं अतिवृष्टी अनुदान असेल, आलेला पीक विमा असेल, इतर काही आलेले अनुदान असतील आणि आता लाडकी बहीण योजनेचे असतील, PM किसानचे पैसे असतील, जे पैसे, जे मानधन, जे अनुदान कुठल्याही प्रकारच्या कर्ज वसुलीमध्ये या लाभार्थ्यांच्या परस्पर वळती करू नये अशा प्रकारचे GR काढलेले असताना देखील अशा प्रकारचे जे काही आलेले अनुदान, मानधन सुद्धा बँकांच्या माध्यमातून परस्पर वसुली केलं जात आहे.
ते परस्पर बँक कर्ज खात्यामध्ये वळवली जात आहेत आणि अशा प्रकारे बँकांना कुठल्याही प्रकारचा चाप नाही किंवा कुठल्याही प्रकारे बँकांना भीती नाही, अशा प्रकारची परिस्थिती त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे आणि अशाच प्रकारची परिस्थिती सध्या राज्यामध्ये आहे. मित्रांनो, बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांच्या असलेल्या कर्जमाफीची गरज आणि शेतकरी कर्जमाफी करावी अशा प्रकारची मागणी लावून धरण्यात आलेली आहे. विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हीच मागणी लावून धरण्यात आलेली आहे आणि येत आहे की शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आश्वासनं, देण्यात आलेले वचन पूर्ण करावं. जर इतर लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, सर्वच पक्षांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताचा विषय हा विचार करून जर ही मागणी अशीच लावून धरण्यात आली तर या अर्थसंकल्पामध्ये, या येणाऱ्या बजेटमध्ये शासनाच्या माध्यमातून याच्या संदर्भात नक्कीच काहीतरी तरतूद केली जाऊ शकते. आणि आशा करूयात लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी असलेला हा गंभीर विषय, शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेला हा विषय असाच लावून धरावा आणि याचे परिणाम, याचे पडसाद आपल्याला 10 फेब्रुवारीला दिसावेत आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची घोषणा शासनाच्या माध्यमातून केली जावी हीच अपेक्षा आहे. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याची सध्या असलेली एकच मागणी आहे, ती म्हणजे सरसकट शेतकरी कर्जमाफी शासनाच्या माध्यमातून ती पूर्ण करावी आणि काय याच्या संदर्भातील पावलं उचलली जात आहेत. आता पुढे याच्या संदर्भात काही लोकप्रतिनिधी आणखीन काही रेटा लावत आहेत किंवा हा विषय असाच लावून धरत आहेत का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. आणि याच्याच संदर्भातील जे जे काही अपडेट येतील ते ते अपडेट देखील आपणाला वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.